Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पेहेलगाम पर्यटकांवर दहशतवादी हल्ल्याचा करंजाडेमध्ये शिवसेनेच्या वतीने आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता जाहीर निषेध करण्यात आलाय. तसेच या हल्ल्यात मृत्यू पावलेल्या भारतीयांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. या श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना नेते विनोद साबळे यांनी केले होते. तर या कार्यक्रमासाठी शिवसेना नेते अतुल पाटील, रघुनाथ पाटील तसेच रामेश्वर आंग्रे, ग्रामपंचायत सदस्य प्रीती शहाणे आदींसह करंजाड्याचे अनेक नागरिक, महिला वर्ग उपस्थित राहून यांनी श्रद्धांजली वाहिली आणि पाकिस्तानचा निषेध केला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
तर निश्चितच करंजाडे येथे जे अतिशय दुर्दैवी जो हल्ला झाला होता, म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून जे मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं अशा ठिकाणी काश्मीर, काश्मीरला फिरायला गेले पहलगाम येथे अतिशय पर्यटन पर्यटकाचा आनंद घेत असताना, खेळीमेळीच्या वातावरणात तिथे आनंद घेत असताना तिथे अचानक काही नतद्रष्ट म्हणता येईल असे लोक आले आणि ते दहशतवादी होते आणि त्यांनी अमानुषपणे तिथे जाती धर्म विचारून म्हणजे प्रत्येकाला हिंदू मुस्लिम विचारलं आणि जे जे हिंदू होते बांधव आमचे त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना तिथेशी त्यांना प्राण गमावं लागलंय. म्हणून या घटनेचा जाहीर निषेध करतो, कारण तुम्ही आजपर्यंत गेले तीस पस्तीस वर्ष पाकिस्तान असेल हा समोरासमोर लढतच नाहीये. कारण एकोणीसशे पासष्टच्या लढाई असू द्या, एकोणीसशे एकाहत्तरची असू द्या, एकोणीसशे नव्याण्णवची असू द्या, पासष्ट एकाहत्तर जेव्हा समोरासमोर आले तेव्हा त्यांना तिथे आपण मारलेच, त्यांना हरवलेच. नव्याण्णवचा त्यांनी असा प्रयत्न केला, कारगिलला छुपे आले होते आणि तिथे कारगिलला त्यांनी जो प्रयत्न केला तो जो हाणून पाडला. त्यानंतर त्यांनी पुन्हा दहशतवादी मार्गाकडे गेले. मग कुठेतरी मुंबईला ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट करतात, सव्वीस अकराचा जो हल्ला असेल, प्रत्येक ठिकाणी आपण पूर्ण उठतो. तर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही या समोर आणि लढा. आमचा भारत, आमची आर्मी, आमचे पंतप्रधान, आमचा भारत सरकार हा लढण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळे तुम्ही असं निष्पाप नागरिकांना मारण्यापेक्षा तुमच्याकडे जर का मिलिटरी असेल आणि त्यांनी बांगड्या भरल्या नसतील, कारण तुमच्या मिलिटरी बांगड्या भरल्यात असं आमच्या समोर आहे आणि म्हणूनच तुम्ही हे दहशतवादी कृत्य करताय. तुम्ही या समोर लढा आणि जिंकून दाखवा भारताला, नसेल तर गप्प राहा. निष्पाप आमच्या नागरिकांना तुम्ही मारण्याचा प्रयत्न करू नका. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथपासून पंतप्रधान झाले, त्यांनी दाखवून दिलंय, ज्या ज्या आमच्यावरती अटॅक झालेला आहे त्याच्यावेळेस आम्ही सर्जिकल स्ट्राईक पण केलेलं आहे, एअर स्ट्राईक पण केलेलं आहे आणि पुन्हा तिसऱ्यांदा आता जी स्ट्राईक होईल ती मला तर निर्णायक असेल आणि ही जी स्ट्राईक झाल्यानंतर पुन्हा पाकिस्तान तेव्हा कार कंबरडं मोडून टाकतील पंतप्रधान, एवढी खात्री आम्हाला भारतवासियांना आहे. आणि पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही यावेळेस पाकिस्तानला असं धडा शिकवा का पुढच्या त्यांनी कधीच विचार नाही केला पाहिजे भारताशी लढण्याचा सुद्धा आणि आतंकवादी तयार करण्याचा सुद्धा. आज करंजाडेतर्फे आम्ही उरण विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेतर्फे आम्ही करंजाडे शहरामध्ये हा निषेध मोर्चा निषेधाचा कार्यक्रम ठेवला होता आणि संपूर्ण करंजाडे शहर सुद्धा करंजाडे ग्रामपंचायतीने बंद ठेवलेला आहे. संपूर्ण नागरिकांना साथ दिले, प्रत्येक व्यापारी साथ दिले, कारण हा जो हल्ला होता तो फक्त नागरिकांवरती नव्हता, तर हा हल्ला भारतावरती होता आणि भारतावरती जेव्हा हल्ला होईल तेव्हा सर्व पक्ष बाजूला ठेवून एकत्र येऊन पंतप्रधानांच्या पाठीशी उभे राहतील, पंतप्रधानांची भूमिका घेतील, त्यांनी पाकिस्तानला धडा शिकवा, ही सर्व भारतीयांची मागणी आणि पंतप्रधान ते पार पाडतील अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
पक्षातर्फे निषेध तर हल्ला झाल्यापासून शिवसेनेतर्फे कर, करत आहोतच, परंतु ही वेळ निश्चितच निषेध करण्याची नाही आहे, तर ही वेळ आहे बदला घ्यायची. आणि सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी कालच बिहारच्या सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी सजा आम्ही देणार आहोत आणि ती देऊ. जगाच्या कानाकोपऱ्यात हे कुठेही अतिरेकी लपलेले असले तरी त्यांना शोधून त्यांचा कायमचा बंदोबस्त केला जाईल, एवढा दृढ निश्चय भारत सरकारने केलेला आहे आणि त्याला महाराष्ट्र सरकारची पूर्णपणे पाठिंबा आहे. या महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे प्रमुख नेते, शिवसेनेचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे लगे लगेच काश्मीरसाठी रवाना झाले दुसऱ्या दिवशी आणि जे काही पर्यटक तिकडे अटकलेले होते त्यांना सर्व पर्यटकांची सुखरूप सुटका करून त्यांना आपापल्या गावी परत आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी सुद्धा मागणी केलेली आहे की याचा योग्य बदला म्हणजे स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक करून मोदी साहेब घेतील आणि त्यांनी घ्यावा असं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे. आम्ही उरण विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी हीच मागणी करतो की लवकरात लवकर यांचा कायमचा बंदोबस्त या अतिरेक्यांचा करावा आणि याच्यापुढे असे निरपराध लोकांची हत्या होऊ नये यासाठी कायमचा बंदोबस्त केल्यानंतर जो पर्यटन त्यांच्या हिशोबाने काश्मीरमध्ये बंद होईल किंवा त्यांचा व्यापार बंद होईल असं ज्या काय त्यांना असं कल्पना त्यांना वाटते ते सर्व फोल ठरवून पुन्हा एकदा काश्मीरमध्ये जे आपल्या भारताचा अविभाज्य अंग आहे त्या काश्मीरमध्ये पुन्हा एकदा व्यापाराला, पर्यटनाला सर्वांना चालना मिळेल अशी आशा मी व्यक्त करतो. धन्यवाद.
जगामध्ये सर्वात भारत हा बलाढ्य देश मानला जातो. मोदींच्या नेतृत्वाखाली सर्वत्र बलाढ्य भारत शक्ती वाटते, पण एक किरकोळ असे चार पाच आतंकवादी येतात आणि भारतामध्ये येऊन आपल्या भारतीय निष्पाप लोकांना मारत आहेत. खरंच भारतीय नागरिक सुरक्षित आहेत का?
तुम्ही जर हा हल्ला बावीस तारखेला झालेला ब बघितला असेल तर आपण अतिशय चोख अशी व्यवस्था काश्मीरमध्ये नाही पूर्ण देशामध्ये आहे. म्हणूनच जे काही घटना अतिरेक्यांकडून याच्या या अगोदर झालेल्या आहेत आपली देशाची सीमा पार करून, त्याच्यामध्ये जेवढी कमी आलेली आहे ती चौदा चौदा सालपासून आलेली आहे. त्याच्या अगोदरचे तुम्ही हल्ले बघा. याचा अर्थ असा की ह्या हल्ल्या ह्या हल्ला याच्यामध्ये ही काही ही नव्हती, पण प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आपण आता आम्ही हे बघा, हे बीडीओंसाठी आणि शिवोंसाठी पत्र आहे. आपली ही जबाबदारी आहे की आपल्या नागरिकांनी फक्त सुरक्षा यंत्रणेवर विसंबून न राहता आपण आपल्या गावामध्ये कोण राहतो का, आपल्या शहरामध्ये कोण राहतो का, संशयास्पदरित्या कोण दिसतो का, याची माहिती देण्याची वेळ आता आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने अनेक वेळा जाहीर केलेलं आहे की आपल्या गावात जे कोणी अनोळखी राहतात त्यांची माहिती ग्रामपंचायतला द्या, जिल्हा परिषदला द्या, सरकारला द्या, पण ते दिली जात नाही. मात्र ह्या प्रसंगाने ही जबाबदारी सामूहिक झालेली आहे आणि त्याचा आपण व्यवस्थितपणे पाठपुरावा करू आणि याच्या पुढे असा हल्ला होणार नाही याची सर्व व्यवस्था केंद्र सरकार करेल.